उन्हाळा चालू झाला की आपल्याला काहीतरी थंड खावंसं वाटतं किंवा पिवंसं वाटतं. आज आपण एक अशी ड्रिंक्सची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. बडीशेप घेतलेली आहे मी एक वाटी आणि खडीसाखर एक वाटी घेतलेले, कुटून घेतलेले आहे बारीक करून. सब्जा बीज एक चमचा घेतलेला आहे, वेलदोडं घेतलेले आहेत 10-12 आहेत आणि काळी मिरी 10-12 आहेत आणि खसखस एक चमचा घेतलेला आहे. तर हे सर्व आता आपण वाटून घ्यायचं. भांडं तापलेलं आहे, खसखस भाजून घेऊया. खसखस जास्त भाजायची नाही, फक्त आपल्याला नॉर्मल गरम करून घ्यायची आहे, नाहीतर कडू लागेल. खसखस आपली भाजून झालेली आहे. आता थंड झाल्यानंतर खसखस आणि खडीसाखर वाटून घ्यायची. खडीसाखर आणि खसखस मी आता बारीक करून घेते मिक्सरला. खडीसाखर आणि खसखस मी आता मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. तर चला आता हे काढून घेऊया. आता आपण बडीशेप, वेलदोडे आणि काली मिर्च वाटून घेऊया. आणि सब्जा आहेत ते थोडंसं आता मी भिजवून घेणार आहे. भिजत बडीशेप मिक्सरला वाटून घेतलेले आहे आणि ह्या चाळणीने मी चाळून घेणार आहे, कारण का तर दुसऱ्या चाळणीने लय मोठी हे केली जाते.
मी आता
याने एकदम मैद्याची चाळण आहे, याने एकदम बारीक पावडर येते. आणि ही आता राहिलेली पण मी वाटून घेणार आहे मिक्सरला. हे पहा, एकदम बारीक येते असल्या चाळणी. आपले सौफचे सरबतचे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. याला साफ एकदम स्टीलच्या डब्यात नाहीतर मग काचेच्या भरणीत भरून ठेवा. 1-1.5 महिना काही सुद्धा होत नाही आणि जेव्हा मन करेल तेव्हा तुम्ही बनवून पिऊ शकता. तर चला आपण तयार करूया. आईस क्यूब तेवढे जेवढे तुम्हाला हवे असतील तेवढे तुम्ही टाकू शकता. हे सब्जाचे बीज मी भिजवून ठेवलेले. दुधाती बनवून तुम्ही पिऊ शकता. एक चमचा घाला, 1.5 चमचा घाला, तुम्हाला जेवढं आवडेल तसं तुम्ही घालू शकता. हे मी फक्त पाण्यातच बनवते. तुम्ही एक ग्लास, मी 2 ग्लास पाण्यात बनवून दाखवते. हे तुम्ही दुधातही बनवून पिऊ शकता. सजवण्यासाठी गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही याच्यावरती सजवू शकता. माझ्याजवळ काय आता नाही आहे गुलाबाच्या पाकळ्या.
हे पहा, मस्त आपला बडीशेपचा सरबत तयार झालेला आहे. घरच्या घरी कोल्ड्रिंक्स खूप छान आहे. नक्की तुम्ही बनवून पहा, खूप छान लागतो. आणि माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.